कोल्हापूरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पतीनं घरात झालेल्या वादानंतर पत्नीचा निर्घृणपणे खून केल्याची घटना समोर आली आहे. पतीनं पत्नीचा खून केल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये फोन करून माहिती दिली. या घटनेनं परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. आर्थिक वादातून उद्भवलेल्या कडव्या भांडणात एका फाउंड्रीत काम करणाऱ्या पतीनं आपल्या पत्नीचा गळा दाबून आणि नंतर चाकूने गळा कापून अत्यंत निर्घृण पद्धतीनं खून केल्याची धक्कादायक घटना पाच ऑगस्टच्या मध्यरात्री महालक्ष्मीनगर आपटेनगर परिसरात घडली. आरोपीचं नाव परशुराम पांडुरंग पाटील, वय चव्वेचाळीस असं असून त्यानेच एकशे बारा नंबरवर फोन करून पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्याला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परशुराम पाटील हे मूळचे राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटण येथील असून ते सध्या महालक्ष्मीनगर येथे पत्नी अस्मिता वय चव्वेचाळीस, दोन्ही मुलं आणि वडिलांसोबत भाड्याच्या घरात राहत होते. ते उद्यमनगरमधील फाउंड्रीत काम करत होते. घटनेच्या रात्री त्यांची मुलं बाहेर झोपली होती आणि वडील दुसऱ्या खोलीत झोपले होते. तेव्हाच परशुराम आणि अस्मिता यांच्यात पैशाच्या कारणावरून वाद झाला. रागाच्या भरात परशुरामनं पत्नीचा गळा दाबून बेशुद्ध केलं. त्यानंतर घरातल्या चाकूनं गळा कापून तिचा खून केला. नंतर त्यांनी स्वतःहून पोलिसांना फोन करून घटनेची कबुली दिली. परशुरामच्या सांगण्यानुसार काही वर्षापूर्वी त्यांनी स्वतःचं घर विकलं होतं. त्यातून मिळालेली रक्कम, इतरांकडून घेतलेले हातउसने पैसे, मुलांच्या नावावर फायनान्स कंपनीतून घेतलेले प्रत्येकी एक रुपयांचं एक लाख रुपयांचं कर्ज याची स्पष्ट माहिती अस्मिता देत नव्हती. याच कारणावरून त्यांच्यात सतत वाद होत होता. मंगळवारी रात्री अशाच एका वादात ही दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेनंतर पाटील दाम्पत्याची दोन्ही मुलं मानसिकदृष्ट्या हादरली आहेत. आईचा मृत्यू आणि वडील तुरुंगात या दुहेरी धक्क्यानं कुटुंब उद्ध्वस्त झाले. नातेवाईक आणि शेजाऱ्यांच्या मदतीनं मुलांनी बुधवारी पंचगंगा स्मशानभूमीत आईवर अंत्यसंस्कार केले. तर करवीर पोलिसांनी परशुराम पाटील याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक किशोर किशोर शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू आहे. या घटनेमुळे महालक्ष्मीनगर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान करवीर पोलिसांनी या प्रकरणी दिलेल्या माहितीनुसार पाटील मूळचा राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटण येथील रहिवासी आहे. पत्नी, दोन मुलं, वडिलांसह तो महालक्ष्मीनगरमध्ये भाड्याच्या घरात राहतो. तो उद्यमनगरात फाउंड्रीत काम करतो. मोठा मुलगा खासगी नोकरी करतो तर लहान मुलगा शिकत आहे. घरामध्ये सुरू असलेल्या आर्थिक अडचणीमुळे त्यांना पाच वर्षापूर्वी स्वतःच्या मालकीचं घर विकावं लागलं. हे कुटुंब महालक्ष्मीनगरमध्ये भाड्याच्या घरात राहायला आलं. मंगळवारी रात्री मध्यरात्रीच्या सुमारास दाम्पत्यामध्ये पैशावरून वाद झाला. त्यावेळी दोन्ही मुलं बाहेर गेली होती तर वडील दुसऱ्या खोलीत झोपले होते. रागाच्या भरात पाटीलनं पत्नीचा गळाच दाबला. त्यानंतर बेशुद्ध पडलेल्या पत्नीला पत्नीचा घरातील चाकूनं गळा कापला. पत्नीचा खून केल्यानंतर मोबाईलवरून एकशे बारा नंबरवर पोलिसांना फोन केला. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.